हॅलो फ्रेंड्स, नमस्कार. मी डॉक्टर अपर्णा. Healthy life या यूट्यूब चॅनलवर आपणा सर्वांचं खूप खूप स्वागत. आज आपण या भागामध्ये बघणार आहोत उच्च रक्तदाबासाठी कोणती योगासनं करायची. फक्त 5 ते 6 आसनं आपण यामध्ये बघणार आहोत. या आधीचा माझा एक व्हिडिओ आहे यावर, पण त्यामध्ये मी फक्त योगासनं कोणती करायची याची फक्त नावच सांगितली होती. तर या भागामध्ये योगासनं कोणती करायची आहेत ती मी करून दाखवणार आहे. आणि जास्त जर तुमचं बीपी वाढलेलं असेल तर तुमच्या डॉक्टरांच्या सल्ल्यानेच तुम्हाला हा योगाभ्यास करायचा आहे. डॉक्टर सांगतील तरच करा. आणि जर थोडंसं बीपी वाढलेलं असेल, ट्रीटमेंट चालू असेल तर नियमित हा योगाभ्यास करायला हरकत नाही. आधी सूक्ष्म व्यायाम तर रोज करायचाच आहे तुम्हाला. सूक्ष्म हालचाली मी या भागामध्ये दाखवत नाही आहे, कारण आधीचे माझे यावरचे व्हिडिओ आहेत त्याचे लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आपल्याला देत आहे. ब्लड प्रेशर जर वाढलेलं असेल तर योगनिद्रा आणि शवासनसुद्धा खूप उपयोगी ठरतं, याचीसुद्धा लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे. आणि प्राणायामाचा विचार करायचा झाला तर प्राणायाम त्याची नावं मी नंतर सांगते. आपल्याला पहिलं आसन करायचं ते म्हणजे वज्रासन. वज्रासन हे सगळ्यांच्या परिचयाचं असं आसन आहे. हे एकमेव असं आसन आहे की जेवणानंतरही करता येतं, त्यामुळे तुमचं डायजेशन सुधारतं, चांगलं पचन चांगलं होतं. इतर आसनं आपल्याला उपाशीपोटी करावी लागतात, पण वज्रासन तुम्ही जेवणानंतर हे करायला पाहिजे. आता बघूया वज्रासन. त्यासाठी तुम्हाला दोन्ही पाय समोर करून बसायचे आहेत. पण ज्यांना तीव्र गुडघेदुखी आहे त्यांनी वज्रासन करायचं नाही. तुमचं नी जॉईंट रिप्लेसमेंट झालेलं असेल तरीसुद्धा तुम्ही वज्रासन करायचं नाही. गुडघ्याचा काही त्रास नसेल, डॉक्टर तुम्हाला सांगत असतील की तुम्ही आसनं करायला हरकत नाही, तरच तुम्ही हे वज्रासन करा. आता उजवा पाय उजव्या मांडीखाली घ्यायचा आहे, डावा पाय डाव्या मांडीखाली घ्यायचा आहे. दोन्ही अंगठे जोडलेले, दोन्ही गुडघे समोर आहेत आणि ताठ बसायचं आहे. हे वज्रासन. यामध्ये तुम्ही अर्धा मिनिट, 1 मिनिटसुद्धा बसू शकता. वज्रासन. श्वासोश्वास नेहमीप्रमाणे संथ गतीने चालू ठेवायचा आहे. आसन सोडताना आधी उजवा पाय समोर करा, मग डावा पाय समोर करा. हे केलं वज्रासन. आता दुसरं आसन करूया आपण, बालासन. वज्रासनच्या स्थितीमध्येच त्यासारखंच थोडं आसन आहे हे. वज्रासनामध्ये या आधी अंगठे मागे जोडलेले आहेत आणि तुमचे गुडघे ना आता थोडे दूर करा. हां, गुडघे थोडे दूर करायचे आहेत. आता श्वास घ्यायचा. श्वास घेत हात वर आणि श्वास सोडत सोडत हळूहळू तुम्ही दोन्ही हात समोर घ्या आणि तुमचं डोकं जमिनीला टेकवा. समजा तुमचं डोकं जमिनीला टेकत नसेल तर तुम्ही ब्लॉक्स मिळतात योगाचे, तर थोड्या उंचीवर तुमचं डोकं ठेवायला हरकत नाही, किंवा उशी घ्या समोर एक, त्यावर तुम्ही तुमचं डोकं ठेवू शकता. इथं तुम्हाला एकदम रिलॅक्स वाटणार आहे. चाइल्ड पोज म्हणतात या आसनाला.
हळूहळू श्वास घेत तुम्हाला पूर्वस्थितीला यायचं आहे. हे केलं तुम्ही बालासन. पहिलं केलं वज्रासन, दुसरं आहे बालासन. आता तिसरं आसन आपण करणार आहोत ते म्हणजे पश्चिमोत्तानासन. पश्चिमोत्तानासन करताना बऱ्याच वेळा काय होतं, कोणाला कमरेचे त्रास असतात, कोणाला पुढे झुकता येत नाही, हॅमस्ट्रिंग्स एकदम टाईट असतात, एकदम पायाला कळ येते. अशा वेळेस तुम्ही काय करायचं, एक लोड घ्यायचा बघा. लोड तुम्ही तुमच्या समोर ठेवा, श्वास घ्या, श्वास सोडत सोडत हळूहळू तुमचे दोन्ही हात समोर घ्या आणि आरामात डोकं टेकवा लोडवर. आणि मग श्वास घेत घेत पूर्वस्थितीला या. मला लोडचा वापर करायचा नसेल तर श्वास घ्या, श्वास सोडत सोडत हळूहळू अंगठे पकडा, बोटाचे किंवा तळवे पकडा आणि डोकं जेवढं शक्य होईल खाली गुडघ्याकडे नेणं होईल तेवढं न्या. 1 2 3 4 5 6 7 8 9 10. हळूहळू पूर्वस्थितीला. याचे 2 ते 3 राऊंड तुम्ही करू शकता. जसं जसं तुम्हाला योगासन जमायला लागतील तसं तसं तुम्ही त्याचा वेळसुद्धा वाढवू शकता. आता आपण बघितलं वज्रासन, बालासन आणि पश्चिमोत्तानासन. ज्यांना पश्चिमोत्तानासन करायला अडचण जाते त्यांनी लोडचा आधार घेऊन सुद्धा पश्चिमोत्तानासन आपल्याला करता येतं. आता पुढचं आसन करायचं आहे आपल्याला सेतुबंधासन. सेतुबंधासनमध्ये काय करायचं आहे, आपल्याला पाठीवर झोपायचं आहे. तुम्हाला करून दाखवते बघा. दोन्ही पाय लांब करून झोपा, मग दोन्ही पाय जवळ घ्या, तुमच्या टाचा तुमच्या हिप जवळ घ्या आणि तुमच्या हाताने टाचा पकडण्याचा प्रयत्न करा आणि श्वास घेत घेत तुमची कंबर वर उचला. 1 2 3 4 5 6 7 8 9 10. पूर्वस्थितीला. तर 1 to 10 आपण काउंट केला इथे. या पद्धतीने तुम्ही अजून 2 राऊंड करू शकता. नवीन असाल तर 10च काउंट करा, सवय असेल आसनांची तर 1 to 10 आणि 10 to 1 असं तुम्ही काउंट करू शकता. त्यानंतर पुढचं आसन आपण करणार आहोत हस्तपादासन. हे आसन करताना एक काळजी घ्यायची, हस्तपादासन. ज्यांना हॅमस्ट्रिंग टाईट असतील त्यांनी गुडघे थोडे बेंड करायला हरकत नाही आणि तुमचे हात जर कंबर दुखत असेल तर तुमचे हात खाली टेकवू नका, ब्लॉकवर तुमचे हात ठेवू शकता. ही काळजी घेऊन तुम्हाला हे आसन करायचं आहे. श्वास घ्या, श्वास सोडत सोडत हळूहळू नितंबापासून पुढे वाकायचं आहे. पाठ एकदम तुमची सरळ असणार आहे आणि हळूहळू पुढे जाऊन तुमचे हात पायाच्या बाजूला हात ठेवा शक्य असेल तर, नाहीतर पायाच्या समोर हात ठेवले तरी चालतात. आणि डोकं तुमचं गुडघ्याकडे न्या, गुडघे सरळ ठेवा. 1 2 3 4 5 6 7 8 9 10. हळूहळू पूर्वस्थितीला या. हे आसन केलं आपण हस्त पादासन. त्यानंतर काही प्राणायामांची माहिती आपण घेऊया. यामध्ये तुम्हाला प्राणायामची नावं सांगते मी. पहिला दीर्घ श्वसनाचा प्राणायाम. त्यामध्ये काय करायचं, श्वास इनहेल जर 1 2 3 केलं, एक्झेलसुद्धा 1 2, पुढच्या वेळी 1 2 3 4, नंतर 1 2 3 4 असं एक्झेल करायचं. जेवढ्या प्रमाणात तुम्ही श्वास घ्याल त्याच प्रमाणात बाहेर सोडायचं आहे, इक्वल ब्रिदिंग. त्यानंतर करायचं आहे तुम्हाला
डीप ब्रिदिंग. त्यासाठी श्वास घेताना 1 2 3 काउंट करायचं आहे आणि मग श्वास सोडताना 1 2 3 4 5 आणि 6 दुप्पट वेळामध्ये श्वास सोडायचा आहे. 1 2 3 काउंट आणि 1 2 3 4 5 6 या पद्धतीने दुप्पट वेळामध्ये श्वास सोडायचा आहे. हे सुद्धा तुम्ही 5 वेळा करू शकता.
कपालभाती प्राणायामाबद्दल सांगायचं म्हणजे जेव्हा ब्लड प्रेशरचा त्रास असतो त्यावेळी अगदी हळूहळू कपालभाती करायचं आहे, जोरात कपालभाती करायचं नाही. त्यानंतर अनुलोम विलोम प्राणायाम, श्वास घेऊन अल्टरनेट नॉस्ट्रल ब्रिदिंग, डाव्या बाजूने श्वास घ्यायचा, डावी नाकपुडी बंद, उजवीने सोडायचं आहे, परत उजवीने घ्यायचं आहे आणि डावीने सोडायचं आहे. हळू करायचा आहे हा प्राणायाम, अल्टरनेट नॉस्ट्रल ब्रिदिंग. त्यानंतर तुम्ही भ्रामरी प्राणायाम, जो खास प्राणायाम असतो, भुंग्याच्या प्रमाणे, भुंग्याचा आवाज जसा असतो त्याप्रमाणे आवाज येतो, हम असा आवाज येतो, तो आवाज कानामध्ये घुमतो, तो आवाज तुम्हाला ऐकायचा आहे, त्याला म्हणायचं भ्रामरी प्राणायाम. त्यानंतर करायचं तुम्हाला उद्गीत प्राणायाम, ओमचं उच्चारण, दीर्घ श्वास घ्यायचा आणि ओ असंही म्हणू शकता किंवा अ उ म, अ आधी अ चा उच्चार 2 सेकंद, ऊचा उच्चार 3 सेकंद आणि म चा 5 सेकंद, म्हणजे एक ओम म्हणायला कमीत कमी 10 सेकंद लागतात, यापेक्षा जास्त वेळ पण लागू शकतो. या पद्धतीने तुम्ही ओमचं उच्चारण करायचं आहे. आणि मेडिटेशन म्हणजे ध्यान. ध्यान म्हणजे काय, खूप कठीण गोष्ट नाही. आपल्या श्वासाकडे लक्ष केंद्रित करा किंवा आपली इष्टदेवता डोळ्यासमोर आणा किंवा भ्रूमध्यावर लक्ष केंद्रित करा. आपल्या मनाला बाहेर न जाऊ देता त्याला आतमध्ये गुंतवायचं, तर ते म्हणजे काय होईल, ध्यान होईल. आणि शवासन आणि योगनिद्रा मी आधी सांगितल्याप्रमाणे एवढं जर तुम्ही केलं तर तुमचं ब्लड प्रेशर कमी होण्यास मदत होईल.
तुमची ब्लड प्रेशरची जी ट्रीटमेंट चालू आहे ती ट्रीटमेंट चालूच ठेवायची आहे. ट्रीटमेंट बंद करून आपल्याला योगाभ्यास करायचा नाही.
सपोर्टिव्ह ही ट्रीटमेंट, सपोर्टिव्ह आपल्याला हे योगासन प्राणायाम करायचे आहे. काही जण असं करतात की आम्ही हे योगाभ्यास करत होतो, प्राणायाम करत होतो म्हणून आम्ही ट्रीटमेंट बंद केली, पण तसं मुळीच करू नका. हळूहळू तुमची जी ट्रीटमेंट आहे ती गोळ्याचा डोस जो आहे तो निश्चित कमी होण्यास मदत होते, पण एकदम लगेच बंद करू नका. तुम्हाला डॉक्टर सांगतील की आता तुमचा डोस कमी होतो आहे, तर डॉक्टरांच्या सल्ल्याने तुम्ही डोस कमी करा, पण ट्रीटमेंटही घ्या, योगाभ्यास करा, प्राणायाम करा.
आणि नियमितता यामध्ये ठेवा आणि सोबतच त्याला आहाराची जोड पण द्या. म्हणजे साधा सात्विक आहार घ्या, तेल तुपाचा वापर कमी करा आणि वॉकिंग वगैरे करा आणि ताणतणाव मुक्त जीवनशैली ठेवा. एवढं सगळं केलं तर निश्चित तुमचं ब्लड प्रेशरचा त्रास हा कमी होऊ शकतो. धन्यवाद. माझा हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर जरूर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि माझं चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.